भव्य आणि दिव्याचं खरसुंडीकरांचं एक आदत एक पैल मैदान सुंदर असं या ठिकाणी मैदान संपन्न झालं आजच्या या मैदानामध्ये जवळजवळ छप्पन्न गट पाले आठ आठ न सात सेमी पाले एक क्वार्टर आणि एक फायनल या ठिकाणी पाहला आजच्या मैदानातील फायनल तरी घोषित केला जातोय आजच्या या मैदानामध्ये तीन गाड्या लॉबी टच झाल्या त्यामुळे या तीन गाड्या या ठिकाणी लॉबी टचला उत्तीर्ण क्रमांक म्हणून घोषित केला जातोय पहिली गाडी तास क्रमांक एक गाडी नागोब ना, गलंडे, लिए लिए श्री नागोबा प्रसन्न विक्रमजीत गलांडे ससा फॅन्स क्लब विरकरवाडी ही गाडी आजच्या मैदातील उत्तेज क्रमांकाचा मानकरी ठरली सुंदर अशी गाडी पळाली श्री नागोबा प्रसन्न शेठ गलांडे ससा फॅन्स क्लब विरकरवाडी यांच्या नावाची नसी वाजवला सुंदर अशी गाडी पळाली घरचा साज पळाला दादा लिंगरेकरांचा घरचा साज पैलवान आणि माणिकरावची गाडी ते आजच्या या मैदानातील खरसुंडीकरांच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले खरसुंडीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आजच्या अहमदनातील दुसरी उत्तीर्ण क्रमांकाची गाडी ठरली थे तास क्रमांक साव नोल्ली गाडी आहे प्रसन्न प्रसार सागरसेठ मोरे अक्षय सेट मोरे दिगंजी ही गाडी दुसरी उत्तीर्नाथ क्रमांकाची मानकरी ठरली सुंदर अशी गाडी पहाली आहे प्रसन्न प्रसार सागरसेठ मोरे अक्षय सेठ मोरे दिगांजे यांच्या नावावरती नसी बाजवला आकाश फौजे उपसरपंच विनोद चव्हाण कोंबडवाडी आणि अधिक पैलवान कळंबीकरांचा महिव्या आणि त्याच्या पळाला अण्णा सेठ गाडगे पाचवाड आणि पोपट कोरेगावकरांचा जलवा ते आजच्या या मैदानातील उत्तर क्रमांकाचे मानकरी ठरले आजच्या या मैदानातील तिसरी उत्तरार्थ क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सात वर नौली गाडी श्री कन्न प्रसन्न कुमारी सानिया विठ्ठल वाघमोडे उपसरपंच झंजेवाडी सुंदर अशी गाडी बनाले श्री खंडबा प्रसन्न कुमारी सानिया विठ्ठल वाघमोडे उपसरपंच झंजेवाडे व्ही आदा किंग शंभू आणि नाना कोकरे इस्लामपूरकरांचा अर्जुन त्या मैदानातील उच्च जनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले राजा श्री शाहू महाराज यांच्या जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलं एक खरसुंडीकरांचं एक भव्य आणि दिव्यांस मैदान आणि आजच्या मैदानातील चार नंबरचा मानकरी पटकवला तास क्रमांक चार गाडी बाब प्रसंग गारवा फ्रेंड सर्कल आणि निलेश भैया आणि ही आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाची दि। गाडी मानकरी ठरली सुंदर अशी गाडी पळाली नाईक बाब रसन गारवा फ्रेंड सर्कल ग्रुप निलेश भैया आणि सुंदर अशी गाडी पळाले अनेकरांचा हिर्या आणि त्याच्या जोडी आपण लखी शेठ सासपडे आणि कैला असे उज्वला वाल्मिक पवार शिवाजीनगर शिवाजीनगरकरांचा खरांचा शुठार आजच्या या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले श्री राशी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित हे भव्य दिव्य मैदान आणि तास क्रमांक मैदाना गाडी श्री भैरान एक तुरी निरंकार शिवशंभो डेरी फार्म इस्लामपूर या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळावी घरचा साज फळाला श्री भैरनाथ प्रसोला एक टुई निरंकार श्री शिवशंभो दूध दु, डेअरी माठ इस्लामपूर साखरारे आणि जयकर गावडे बोरगाव आणि कैलास अण्णासाहेब महाशिरोस यांचा घरचा असाच कोकण केसरी मित्र परिवार यांचा घरचा असाच विठ्ठल आणि बावड्याची गाडी त्या आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले राजा श्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलं करसुंडीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील दोन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत झाली आणि आजच्या मैदानातील दोन नंबरचा मान दो पटकवला तास क्रमांक पाच नोली गाडी ज्योतिलिंग प्रसंग ग्रुप चोराडे संजय शेठ गाड गारेवाडी गारे डॉक्टर नितीन खडे या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी ग्रुप चोरारे संजय शेठ गारे गारेवाडे आणि डॉक्टर नितीन, नितीन खडे आणि जालिंदर मेटकर यांचा गुरु आणि त्याच्या दोरीला उजवीला पळाला स्नेहा सुधाम चव्हाण उजरीकरांचा बादशाह त्याच्या मैदानातील खरसुंडीकरांच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं आजचं हे खरसुंडीकरांचं भव्य दिव्य मैदान रोख रक्कम नव्वद हजार रुपयाचा आज त्या ठिकाणी ठरला तास क्रमांक दोन गाडी खंड वापराशांना दत्तो कोणी वाचवा इटकी या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली खंड वापराशाला दत्तो कोणी